ताईंनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर व्हिडिओला सुरुवात काल सकाळी केली होती. चतुर्थीच्या दिवशीच पहिले सकाळी सडा रांगोळी काढून घेतले. भरपूर वेळ असल्यामुळे भरपूर असं मनसोक्त बागकाम केलं. ताईच्या बाथरूममध्ये एवढा मोठा साप निघाला ना, आई अचानक तो दिसला आणि कसा आला काय आला ते काही लक्षात आलं नाही, पण बघा किती मोठा होता आणि जाडा होता असा. खरंच असं बघितलं ना तर सर्वांना भीती एक वाटतेच, कारण साप म्हटलं की. आणि बघा अशा अशा पद्धतीने तो निघाला होता मग. आणि नाहीतर घरात जर असला ना तर आपल्याला झोपच लागणार नाही आहे त्याच्यामुळं. आणि मी म्हटलं चला आता तुम्ही पण लक्ष देऊन करत जा. कधी कधी काय होते आपलं लक्ष राहत नाही आणि बऱ्याचदा कपड्यात वगैरे सुद्धा जाऊ शकते, म्हणून बघून घ्यायला पाहिजे सगळ्या गोष्टी. नंतर बघा, नंतर घराची झाडझूड केली. संध्याकाळ होण्याच्या पूर्वी तिकडे कुकरचा गॅस वगैरे सर्व गॅसवर लावलेलं होतं. आणि नंतर देवासाठी छान असा नैवेद्य तयार केला लवकरच. आणि नंतर त्याच्यानंतर बघा थोडीशी बागेची कामं केले. आणि बागकाम तर असतेच, पण दररोज सकाळी झाडांची देखरेख कशी करायची हे सुद्धा माझं ठरलेलं असतं. प्रत्येक झाड मी अशी बघत असते की ते बा झाडं आपले काय कमी आहे आणि काय जास्त आहे झाडांना. बऱ्याचदा जागा बदलल्यावरही झाडं खूप छान बहरायला लागतात. पहिलेही काही झाडं आहे ना इतकी ग्रोथ येत नव्हती, मी जागा बदलली तेव्हापासून याची खूप छान ग्रोथ व्हायला लागली होती. आणि चला आता पा पुढचं रुटीनसुद्धा तुम्हाला दाखवते माझं. आणि दुसऱ्या दिवशी बघा हे कपडे आहे ना सगळे मी आता खाटेवर ठेवले होते, कारण थंडी असे थंड कपडे झाले ना थोडा वेळ उन्हात ठेवले की छान असे गरम होतात. नंतर आता याच्या घड्या वगैरे करून घेते म्हटलं पटापट. आणि आज कपाट बघा खूप खराब झाले होते. वरचे कपाटात कपडे नेऊन सु फक्त मी न्यायचे आणि वर ठेवून द्यायचे. आज पूर्ण असं क्लिनिंग करूया म्हटलं. धन्यवाद. माझी दिनचर्या आवडली असेल चॅनल लाईक, सबस्क्राईब, कमेंट.